Check. Check. Check.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं।
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल तुषार क्रिएशनवर. मित्रांनो, आज आपण अशा प्रकारे लग्न पत्रिका स्टेटस व्हिडिओ एडिटिंग तयार केला. मित्रांनो, जर भावांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो अशाच प्रकारे व्हिडिओ एडिटिंग शिकण्यासाठी मित्रांनो चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो तुम्ही जर माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो नाही केलं असेल तर मित्रांनो लगेच जाऊन फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनवर मी दिलेली आहे. तर मित्रांनो आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठी alight motion ॲपची गरज पडणार आहे. ॲपची लिंक भावांनो डिस्क्रिप्शनवर मिळून जाणार आहे, तिथे जाऊन तुम्हाला alight motion ॲप डाउनलोड करायचे आहे. तसेच मित्रांनो व्हिडिओसाठी लागणारे मटेरियल हे तुम्हाला आपल्या वेबसाईटवर मिळून जाणार, तिथे जाऊन तुम्हाला मटेरियल डाउनलोड करायचे आहे. आणि मित्रांनो आपल्या व्हिडिओसाठी लागणारे फॉन्टवर टेक्स्ट वगैरे मित्रांनो याच्यावर पुन्हा एक व्हिडिओ येणार आहे, तो व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला उद्या किंवा परवा मिळून जाणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तो चलिए शुरू करते हैं.
तर मित्रांनो सर्वात अगोदर आपल्याला alight motion ॲपला ओपन करायचे आहे. अशा प्रकारे मित्रांनो ओपन केल्यानंतर तुम्हाला प्रोजेक्टमध्ये जायचे आहे आणि प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर पण तुम्हाला दोन प्रोजेक्ट दिलेले आहेत, एक बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट. मित्रांनो दोन्ही प्रोजेक्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनवर मिळून जाणार आहे, तिथे जाऊन तुम्हाला अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करायचे आहे. ठीक आहे, आणि इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आहे. बघा भावांनो, अशा प्रकारे ओपन केल्यानंतर यामध्ये तुम्हाला बिटमार्क करून दिलेले आहेत. तर सर्वात अगोदर भावांनो तुम्हाला झिरो पॉईंट झिरो सेकंडच्या बीटवर यायचे आहे, प्लस सेकंड यायचे आहे, मीडियामध्ये यायचे आहे. या फोल्डरच्या ऑप्शनवर क्लिक करून मित्रांनो जो डाउनलोड केलेला फोल्डर आहे तो तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे ओपन करून घ्यायचे आहे. ओपन केल्यानंतर भावांनो तुम्हाला यामध्ये एक तुम्हाला टेक्स्चर पेन जे दिलेलं आहे, ठीक आहे, हा टेक्स्चर पेन जे ॲड करून घ्यायचे आहे आणि ॲड केल्यानंतर वर तीन डॉटवर क्लिक करून फिल कंपोजिशन या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर म्हणून तुम्हाला बॅक येऊन जायचे आहे आणि बॅक आल्यानंतर या टेक्स्चरला अशा प्रकारे स्लाईड करून तीस सेकंडपर्यंत आणायचे आहे. ठीक आहे, आणि या ऑप्शनवर क्लिक करून अशा प्रकारे येऊन जाणार बघा. ठीक आहे, त्यानंतर म्हणून तुम्हाला पुन्हा झिरो पॉईंट झिरो सेकंडच्या बीटवर यायचे आहे, प्लस अकाउंट जायचे आहे, मीडियामध्ये जायचे आहे आणि मीडियामध्ये गेल्यानंतर ही पी एन जी दिलेली आहे, पी एन जी ॲड करायची आहे आणि मूव्ह ऑन ट्रान्सफरमध्ये जाऊन अशा प्रकारे बाहेर ॲडजस्ट करून घ्यायचे आहे. ठीक आहे, आणि ॲडजस्ट केल्यानंतर या पी एन जीला शेवटपर्यंत राहायचे आहे आणि ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर पण तुम्हाला या पुन्हा या पी एन जीवर क्लिक करायचे आहे, इफेक्टमध्ये जायचे आहे आणि मित्रांनो तुम्हाला ॲड इफेक्टवर क्लिक करून कलर अँड लाईटनमध्ये जायचे आहे आणि मित्रांनो तुम्हाला हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, हे शेप म्हणून.
अशा प्रकारे स्टँडर्ड सेटिंगवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर पण तुम्हाला प्लस आयकॉनवर क्लिक करून एक प्लस की ॲड करून घ्यायची आहे आणि मित्रांनो तुम्हाला शेवटपर्यंत यायचे आहे. आणि मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे या लास्टमध्ये पण एक की ॲड करून घ्यायची आहे. आणि मित्रांनो तुम्हाला यामध्ये कमीत कमी तीस तीस किंवा चाळीसपर्यंत तुम्हाला सेट करून घ्यायचे आहे. ठीक आहे, चाळीसपर्यंत सेट करून घ्यायचे आहे. बघा म्हणून तुम्हाला अशा प्रकारे कलर चेंज होताना दिसणार पी एन जीचा. ठीक आहे, आता त्यानंतर म्हणून आपल्याला पुन्हा प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि मीडियामध्ये गेल्यानंतर म्हणून तुम्हाला यामध्ये गणपतीची पी एन जी ॲड करून घ्यायची आहे. ठीक आहे, गणपतीची पी एन जी ॲड करून घ्यायची आहे आणि ॲड केल्यानंतर या राईट ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला सहा सहा पॉईंट पन्नासपर्यंत या बीटवर यायचे आहे आणि या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर आपली पी एन जी इन्क्रीज होऊन जाणार. त्यानंतर पण तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचे आहे, अशा प्रकारे खाली या इथपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचे आहे. ॲडजस्ट केल्यानंतर पुन्हा झिरो पॉईंट झिरो सेकंडच्या बीटवर यायचे आहे. यामध्ये तुम्हाला प्लस की ॲड करून घ्यायचे आहे आणि ॲड केल्यानंतर तुम्हाला कमीत कमी चार सेकंडवर यायचे आहे. बघा अशा प्रकारे चार सेकंडवर येऊन जायचे आहे. आणि मित्रांनो तुम्हाला पुन्हा यामध्ये एक प्लस सॉरी मित्रांनो पहिले zero point zero zero point zero सेकंडच्या कीवर येऊन मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे खाली ॲडजस्ट करून घ्यायचे आहे P N P N G. आणि मित्रांनो तुम्हाला त्यानंतर चार सेकंडवर यायचे आहे. ठीक आहे, चार सेकंडवर आल्यानंतर पुन्हा प्लस की ॲड करायचे आहे आणि अशा प्रकारे वर स्लाईड करून घ्यायचे. ठीक आहे, बघा इथपर्यंत. त्यानंतर म्हणून तुम्हाला आता या दोन्ही कीच्या मधामध्ये यायचे आहे, यामध्ये तुम्हाला की फ्रेम ॲड करून घ्यायचे आहे. ठीक आहे, की फ्रेमवर टॅप करायचे आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला की फ्रेम ॲड करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर आपले पी एन जी स्मूथ होताना दिसणार. बघा अशा प्रकारे स्मूथ होताना दिसणार. आता मित्रांनो आपल्याला बॅक येऊन जायचे आहे. ठीक आहे, आणि बॅक आल्यानंतर म्हणून तुम्हाला पुन्हा झिरो पॉईंट झिरो सेकंडच्या बीटवर यायचं आहे, प्लस करून जायचं आहे, मीडियम जायचं आहे. यामध्ये तुम्हाला एक पी एन जी दिलेली आहे. ठीक आहे, अशा प्रकारे मी टेक्स्ट पी एन जी बनवलेली आहेत मित्रांनो, याच्यावर व्हिडिओ येणार आहे. तर मित्रांनो यामध्ये तुम्हाला पहिली पहिली पी एन जी ॲड करून घ्यायची आहे. ॲड केल्यानंतर पण तुम्हाला या पी एन जीला अशा प्रकारे वर ॲडजस्ट करायचे आहे आणि वर तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून अशा प्रकारे साईज वाढवून घ्यायची आहे. ठीक आहे, त्यानंतर पण तुम्हाला या पी एन जीला पण अशा प्रकारे सहा प सहा पॉईंट पन्नास सेकंदपर्यंत आणायचे आहे. बघा पण अशा प्रकारे आपले पी एन जी ॲड झालेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर पण तुम्हाला आता पाच सहा पॉईंट पन्नास सेकंदच्या बीटवर यायचं आहे, प्लस करून जायचं आहे, मीडियम जायचं आहे. यामध्ये तुम्हाला मुलीच्या किंवा मुलाच्या कोणत्या पण ज्याच्या पण आपण व्हिडिओ बनवत आहोत, ठीक आहे, पत्रिकाच्या, त्यांच्या पहिलं नाव तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहे. तर मी आपलं मुलीच्या नाव ॲड करतो. त्यानंतर पण तुम्हाला या राईट ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहे. ठीक आहे, पी एन जी आणि वर तीन डॉटवर क्लिक मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचे आहे. ठीक आहे, बघा अशा प्रकारे तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायचे आहे आणि मुलाच्या पण नाव अशा प्रकारे यामध्ये पण ॲडजस्ट करून घ्यायचे आहे दुसऱ्या दुसऱ्या बीटमध्ये.
बघा पण दोन्ही पी एन जी ॲड झालेले आहेत. त्यानंतर पण तुम्हाला सहा पॉईंट पन्नास सेकंडच्या व्हिडिओ राहायचा आहे, प्लस सेकंड जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. यामध्ये तुम्हाला मित्र मित्रांनो मुलीची पी एन जी ॲड करून घ्यायची आहे. ठीक आहे, अशा प्रकारे पी एन जी ॲड करून घ्यायची आहे. ठीक आहे, अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहे. बघा मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा तर तुम्हाला समजेल की कोणता इफेक्ट आणि कशा प्रकारे तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहे. ठीक आहे, बघा ॲड झाल्यानंतर पण तुम्हाला याला खाली आणून टाका. मित्रांनो आता आपल्याला सहा पॉईंट पन्नास सेकंडच्या व्हिडिओ राहायचे आहे. या पी एन जीवर क्लिक करून घ्यायचे आहे, मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचे आहे, प्लस के ॲड करून घ्यायचे आहे. ठीक आहे, आणि प्लस के ॲड केल्यानंतर पण तुम्हाला या पी एन जीला पण अशा प्रकारे स्लाईड करून घ्यायचे आहे साईडला. आणि मित्रांनो थोडा आठ पॉईंट एकवीसपर्यंत येऊन मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे मध्ये मधामध्ये आणून टाकायचे. ठीक आहे, आणि त्यानंतर पण तुम्हाला या दोन्ही की फ्रेमच्या मधामध्ये एक अशा प्रकारे की फ्रेम ॲड करून घ्यायचे आहे. तर यामध्ये तुम्हाला हा स्मूथ इफेक्ट लागणार दिसणार. ठीक आहे, बघा अशा प्रकारे. त्यानंतर पण तुम्हाला या मुलाच्या पण पी एन जीमध्ये पण तुम्हाला असेच करायचे आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायचे आहे. सर्वात अगोदर पी एन जी आणि या पी एन जीला मित्रांनो तुम्हाला सॉरी सॉरी मित्रांनो थोडा लॅग इश्यूज होत आहे फोनमध्ये. बघा आता त्यानंतर मी पी एन जीवर क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो तुम्हाला मूव अंडर जायचे आहे, प्लस के ॲड करून घ्यायचे आहे आणि या पी एन जीला राईट राईट मूव्ह करायचे आहे. ठीक आहे, अशा प्रकारे. आणि थोडं समोर येऊन मित्रांनो तुम्हाला अशा मध मधामध्ये ॲड करून घ्यायचे आहे आणि अशाच प्रकारे पण तुम्हाला यामध्ये पण की फ्रेम ॲड करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो समोरच्या पूर्ण पी एन जी तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहे. ठीक आहे, मी आता तुम्हाला जशा प्रकारे मंडप पूजन किंवा मित्रांनो तुम्हाला जे पण पी एन जी ॲड करायची असेल तशा प्रकारे करून घ्या. मी पूर्ण पी एन जी ॲड करून घेतो. तर बघा भावांनो, अशा प्रकारे आपले पूर्ण पी एन जीवर पी एन जी वगैरे लागलेले आहेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे विवाहस्थळ, विवाह मुहूर्त आणि मंडप पूजन. बघा अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला पूर्ण पी एन जी वगैरे लागलेले आहेत. ठीक आहे, आता मित्रांनो तुम्हाला झिरो पॉईंट झिरो सेकंडच्या व्हिडिओ राहायचा आहे, प्लस करून जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि मीडियामध्ये गेल्यानंतर हा फ्रॉक पी एन जी दिलेली आहे, ही पी एन जी ॲड करून घ्यायची आहे, मूव अँड ट्रान्सफर जायचं आहे. तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून अशा प्रकारे साईज वाढवून मित्रांनो तुम्हाला या पी एन जीला शे शेवटपर्यंत आणायचे आहे तीस सेकंदपर्यंत आणि या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचे आहे. ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पण तुम्हाला पुन्हा झिरो पॉईंट झिरो सेकंडच्या बीटवर यायचे आहे, प्लस करून जायचे आहे, मीडियामध्ये जायचे आहे आणि मीडियामध्ये गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ही ज्या ओव्हरले दिलेला आहे, ठीक आहे, हा ओव्हरले ॲड करून घ्यायचा आहे. ओव्हरले ॲड केल्यानंतर पण तुम्हाला या ओव्हरलेवर क्लिक करून वर तीन डॉटवर क्लिक करायचे आहे, फिल कंपोजिशन एरिया या ऑप्शनवर क्लिक करून बघा भावांनो, अशा प्रकारे फिल्म कंपोजिशन या या एरिया ऑप्शनवर क्लिक करून ब्लेंड इन ऑप्शन जायचे आहे. तीन डॉटवर क्लिक करून करून मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे लाईटनवर स्क्रीन करून घ्यायचे आहे. ठीक आहे, बघा भावांनो अशा प्रकारे. आणि मित्रांनो तुम्हाला पुन्हा तीस सेकंडवर यायचे आहे. बघा अशा प्रकारे तीस सेकंडवर येऊन जायचे आहे आणि पुढचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. कट केल्यानंतर तुम्हाला आता बॅक येऊन जायचे आहे. बॅक आल्यानंतर शेक इफेक्टवर क्लिक करायचे आहे आणि शेक इफेक्टवर क्लिक केल्यानंतर म्हणून तुम्हाला यामध्ये या ग्रुप लेअरवर क्लिक करून मित्रांनो तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे आणि कॉपी लेअर करायचे आहे. ठीक आहे, कॉपी केलं लेअरवर क्लिक केल्यानंतर बॅक यायचे आहे आणि पुन्हा बिटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आहे. बिटमार्क प्रोजेक्टला ओपन केल्यानंतर या ऑप्शनवर क्लिक करून मित्रांनो तुम्हाला पेस्ट करून घ्यायचे आहे. ठीक आहे, आणि पेस्ट केल्यानंतर पण तुम्हाला बघा पेस्ट केल्यानंतर ग्रुपवर क्लिक करायचे आहे. वर तीन डॉटवर क्लिक करून मित्रांनो तुम्हाला अनग्रुप करून घ्यायचे आहे. ठीक आहे, बघा अशा प्रकारे अनग्रुप करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे फ्लॅश होताना दिसणार. ठीक आहे, बघा पण तुम्हाला अशा प्रकारे फ्लॅश होताना दिसणार. आता मित्रांनो आपल्याला बॅक येऊन जायचे आहे. बॅक आल्यानंतर शेक इफेक्टवर क्लिक करायचे आहे आणि शेक इफेक्टवर क्लिक केल्यानंतर यामध्ये मित्रांनो तुम्हाला हा सर्व सर्वात खालचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. ठीक आहे, बघा हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. या लेअरवर क्लिक करायचे आहे, इफेक्ट म्हणजे यायचे आहे, तीन डॉटवर क्लिक करून कॉपी करून घ्यायचे आहे. कॉपी केल्यानंतर पण आपल्याला बॅक येऊन जायचे आहे आणि पुन्हा बिटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आहे. बिटमार्क प्रोजेक्टला ओपन केल्यानंतर आता मित्रांनो हा इफेक्ट तुम्हाला जे पण मित्रांनो टेक्स्ट पेन जे आहे, ठीक आहे, बघा अशा प्रकारे हे गणेशाय नमः हे टेक्स्ट पेन जे आहे या टेक्स्टमध्ये तुम्हाला पेस्ट करून घ्यायचे आहे. इफेक्ट म्हणजे यायचे आहे, वर तीन डॉटवर क्लिक करून पेस्ट करून घ्यायचे आहे. ठीक आहे, अशा प्रकारे जितके पण आपण हे जे टेक्स्ट इफेक्ट बनवलेले आहेत, ठीक आहे, अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचे आहे. बघा उरलेले मित्रांनो जितके पण आहेत त्यामध्ये तुम्ही पेस्ट करून घ्या. मित्रांनो पेस्ट केल्यानंतर आपल्याला बॅक येऊन जायचे आहे, पुन्हा शेक इफेक्टवर क्लिक करायचे आहे आणि शेक इफेक्टवर क्लिक केल्यानंतर हा फ्रॉग इफेक्ट आहे मित्रांनो तुम्हाला बघा अशा प्रकारे हा फ्रॉग इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कॉपी केल्यानंतर बॅक यायचे आहे. बॅक आल्यानंतर पुन्हा बिटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आहे आणि बिटमार्क प्रोजेक्टला ओपन केल्यानंतर फ्रॉग जी पी एन जी ॲड केलेली होती, ठीक आहे, हे या पी एन जीमध्ये तुम्हाला पेस्ट करून घ्यायचे आहे. बघा पण अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचे आहे. पेस्ट केल्यानंतर पण तुम्हाला पुन्हा बॅक येऊन जायचे आहे आणि बॅक आल्यानंतर शेक इफेक्टवर क्लिक करायचे आहे आणि इफेक्ट पेस्ट केल्यानंतर पण तुम्हाला त्यानंतर आता आपल्याला आता आपल्याला जे गणपती पी एन जी आहे यामधला इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा प्रकारे पी एन जीवर क्लिक करायचे आहे, इफेक्ट म्हणजे यायचे आहे, तीन डॉटवर क्लिक करून कॉपी करून घ्यायचे आहे. कॉपी केल्यानंतर पण आता बॅक येऊन जायचे आपल्याला आणि बॅक आल्यानंतर पुन्हा बिटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आहे. आता हा मित्र इफेक्ट आपल्याला जितके पण गणपती पी एन जी आहे, नवरदेव नवराची पी जी पी एन जी आहे यामध्ये तुम्हाला पेस्ट करून घ्यायचे आहे. ठीक आहे, अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचे आहे गणपतीची पी एन जीमध्ये सर्वात अगोदर आणि बाकीचे उरलेले आहेत, ठीक आहे, जसे नवरदेव नवरी वगैरे त्यांच्यामध्ये तुम्हाला पेस्ट करून घ्यायचे आहे.
बघा अशा प्रकारे तुम्हाला उरलेलं पूर्ण याच्यामध्ये करायचं आहे. मित्रांनो पूर्णमध्ये करत नाही आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, तुम्हाला हा फ्रॉग इफेक्ट पुन्हा कॉपी करून घ्यायचा आहे तुम्हाला एकदम. आणि कॉपी केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली येऊन जायचे आहे. खाली आल्यानंतर पण तुम्हाला खालून तिसरा अशा प्रकारे तिसऱ्या लाईनमध्ये मित्रांनो हा पी एन जी ॲड केली होती, ठीक आहे. या पी एन जीमध्ये तुम्हाला पेस्ट करून घ्यायचे आहे. तर बघा पण आपला व्हिडिओ रेडी झालेला आहे. बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपला व्हिडिओ रेडी झालेला आहे, ठीक आहे. मित्रांनो अशाच प्रकारे व्हिडिओ एडिटिंग शिकण्यासाठी मित्रांनो चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो हे जे आपण टेक्स्ट इफेक्ट कसे बनव बनवलेले आहेत, ठीक आहे, golden text effect P N G मित्रांनो कसे बनवलेले आहेत याच्यावर व्हिडिओ मित्रांनो येणार आहे, ठीक आहे. पुढच्या व्हिडिओ तोच होणार आहे. तर चला मित्रांनो आता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओला भेटूया. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.